रे घरी आलो बर खरे काय नाही आमदार एक नंबर कर माणूस म्हणून तरी चांगला एक नंबर माणूस म्हणून तर एक नंबर आठ नाही काय नाही काय नाही सामान्य माणसाच्या हातात पाच मिनिट हात देऊन बोलतय एक नंबर आहे त्याचं काय टेन्शन नाही त्याला एक जण आला म्हणला माझं मत फेल गेल नाही म्हणलं मताचा विषय कटकर मी एक मराठा तू एक मराठा ह्याच्या विषय बोल मतदान खट्यात घे आपण सगळी मराठ्यांसाठी चालू विषय त्या मुळे भारी वाटलं राजकारण सगळं साइड ला ठेवून चालला ते आपल्या बोला चला कस काय एक नंबर म्हणून हातात बोलला एक नंबर आर जनरल मध्ये जाऊन बसन म्हणला सी शीला सी सीन होता त्यांना मी जनरल मध्ये बसन म्हणला सगळं माझा मराठा बांधव आतमध्ये बसव पूर्ण पैसे मला सांग मी देतो म्हणला ती जर खाली बसली मी जर वन मध्ये बसलो तर ती माझा अपमान आहे म्हणजे मी जाऊन बसन म्हणला ह्याच्यात नाही नाही साहेब मला काय अडचण नाही पैशाचा काही विषय नाही जिथं जागा सेट करून आलो एक नंबर तुला तर राजकारणाचं जुळत नाही काय भारी तुक राजकारण अरे राजकारणाचं म्हणून ती माणूसच नव्हता त्या दिवशी रे आला राजकारणात म्हणून आलाच नाही ना ती त्या दिवशी म्हणून भारी वाटला आपल्याला ती ती आली हो म्हणलं लागतं का मला दिलेली मतन फितन कुठं काय तर त्याला जिरुद्ध किंमत होती आपल्या नजरेत काय अरे ती काय मताचं नावच करून देत नव्हता मला मतदान तो दिलं ना ना का नाही मला माहित नाही मला माहित आहे माझ्याकडे मी गाडी इडी वाकडी काय म्हणलं माहिती आहे का ती माझ्याकडे सुद्धा गाडी घरी गाडी इडी वाकडी आहे कोण पाव मी गाडी घेऊन जातोय तर मी मध्येच अडकतो आमदार ते म्हणून का माझ्या गाडीला पंख लागणार का म्हणून मी सीएसटी वरन डायरेक्ट मला तिथे जायचंय मला म्हणून मनोज दादा आपण सगळे ते ज्याच्यासाठी लढतो मी त्याच्यासाठी येणार तुमच्या संघात येणार आणि तिथं आपण फ्रेश होऊन मस्त पैकी जाऊ म्हणलं मनोज दादाची गाठ घेऊ काय अडचण ना मग ती सीएसटी ला उतरून तिथं नवी गेलं आलं तिथून तिथं आलंच किती अरे भारी वाटलं आपल्याला आमदार तिथं पोहोचला ना त्यानं रेल्वेने प्रवास करू दी पण आला मराठ्यांसाठी आला म्हणून लय भारी वाटलं एक नंबर माणूस आहे हा